Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणेश चतुर्थी सणाला विशेष महत्त्व आहे. हा सण गणपती बाप्पांना समर्पित असून संपूर्ण जगभरात उत्साहाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याची देवता श्री गणेशाची विधिवत पूजा केली जाते. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला गणेशाचा जन्म झाला असे मानले जाते. यंदा दोन हजार चोवीसमधील गणेश चतुर्थी सात सप्टेंबर रोजी म्हणजे शनिवारी आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी लोक बाप्पांचे स्वागत करतात आणि थाटामाटामध्ये आपल्या घरी आणून मनोभावे पूजा करतात. असे मानले जाते की भगवान गणेशाचा जन्म मध्यान्हाच्या वेळी झाला होता, म्हणूनच मध्यान्हाच्या वेळीस गणेश पूजासाठी सर्वात शुभ योग मानला जातो. पंचांगानुसार गणेश चतुर्थीच्या दिवशी मध्यान्ह गणपती पूजनाचा मुहूर्त सकाळी अकरा वाजून तीन मिनिटांपासून दुपारी एक वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असेल. पूजेचा एकूण कालावधी दोन तास एकतीस मिनिटं आहे. या दिवशी गणपतीची मातीची मूर्ती घरी आणून सिद्धिविनायक या नावाने तिची पूजा केली जाते. विविध बाधा दूर होण्यासाठी व मनोकामना पूर्ण होण्यासाठी अनेक जण संकष्टीचे व्रत करतात, तसेच विनायकाची पूजाही करतात. गणेश उत्सव आपल्याकडे प्रथेप्रमाणे दीड दिवस, पाच दिवस, सात दिवस तर काही जणांकडे अनंत चतुर्दशीपर्यंत साजरा केला जातो. या दिवशी केलेल्या प्रत्येक सेवेचं तसेच उपायांचं आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होतं, कारण नेहमीच्या तुलनेपेक्षा गणेश तत्व या दिवशी एक सहस्त्रपटीने जास्त कार्यरत असतात. म्हणूनच आपल्याला या दिवशी काही विशेष सेवा आणि काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच गणेश चतुर्थीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हिरव्या मुगांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व संकट साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांची अभ्यासामध्ये प्रो प्रगती होईल किंवा ते नोकरी किंवा व्यवसाय करत असतील तर त्यामध्ये त्यांना भरभरून यश हे प्राप्त होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. गणेश चतुर्थीच्या दिवशी चार शुभ संयोग आले आहेत. राष्ट्रबुधादित्य योग, सर्वार्थ सिद्ध योग, रवी योग, शशराज योग आणि नवपंचम योगाचा शुभ संयोग आहे. या शुभ योगांमध्ये श्री गणेशाची विधिवत पूजा केल्याने आपल्या अनेक मनोकामना पूर्ण होतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करावे. त्यानंतर आपल्या घरी आलेल्या बाप्पांची आपल्याला पूजाही करायची आहे. बाप्पांसमोर फळांचा आपल्याला नैवेद्य हा ठेवायचा आहे. तसेच आपल्याला उपवासाचा संकल्प करायचा. शुभ मुहूर्तावर पूजेच्या व्यासपीठावर पिवळे वस्त्र पसरून श्री गणेशाची प्रतिष्ठापना करायची आहे. देवांना गंगाजलाने स्नान घालून सिंदूर आणि चंदनाचा टिळा लावायचा आहे. पिवळ्या फुलांची माळा अर्पण करायची, मोदक अर्पण करायचे, तुपाचा दिवा लावायचा, श्री गणेशाच्या मंत्राचा जप करायचा आहे. तसेच आरतीनंतर आपल्याला प्रसादाचा वाटप हा करायचा आहे. तसेच संध्याकाळी पुन्हा आपल्याला गणपतीची आरती करून भोग अर्पण करायचा आहे. यानंतर आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. तसेच आपल्याला या दिवशी आवर्जून आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता सुद्धा काही विशेष उपाय हे करायचे आहेत. जर तुमच्या मुलांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, हट्टीपणा करत असेल, चिडचिड करत असतील किंवा मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्यांच्या विवाहामध्ये समस्या येत असेल, संतान प्राप्तीमध्ये समस्या येत असेल, त्यांना नोकरीमध्ये किंवा व्यवसायामध्ये यश मिळत नसेल तर प्रत्येक आईने हा उपाय जो आहे तो करायचा आहे. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला गणेश चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी सहा वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. तर ह्या उपायाकरता आपल्याला एकशे आठ हिरवे मूग लागणार आहेत. पण हे जे आपण हिरवे मूग घेणार आहेत ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले, फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता जर तुम्हाला एक मुलगा असेल तर तुम्हाला एकशे आठ हिरवे मुगाचे दाणे घ्यायचे, त्याचबरोबर एक हिरव्या रंगाचं कापड घ्यायचं आहे. आता तुम्हाला दोन मुलं असतील तर तुम्हाला एकशे आठ एकशे आठ असे दोन वेळा तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे, त्याचबरोबर दोन हिरव्या रंगाचे कापड हे घ्यायचे. तुम्हाला जेवढी मुलं असतील तेवढे तुम्हाला दाणे हे घ्यायचे आहेत. एका मुलाकरता वापरलेल्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला दुसऱ्या मुलाकरता वापरता येणार नाही. त्याचबरोबर जर तुमची मुलं शिक्षणानिमित्त बाहेर असतील तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. संध्याकाळी हा उपाय करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. देवपूजा हे करून घ्यायचे, गणपती बाप्पांना हळद कुंकू अर्पण करून घ्यायचं, त्याचप्रमाणे आपल्याला स्वतःला सुद्धा हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. आता जर तुमच्या घरामध्ये गणपती बाप्पा विराजमान झाले असतील तर तुम्ही तिथे बसून सुद्धा हा उपाय करू शकतात. आता तुमच्या घरी गणपती बाप्पा नाही बसवत असतील तर तुम्ही अगदी तुमच्या देवघरामधले असल्या गणपती बाप्पा असतील त्यांच्यासमोर बसून हा उपाय केला तरीही चालणार आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, देवासमोर जे हिरवा कापड आपण घेतलेलं आहे ते कापड आपल्याला गणपती बाप्पांसमोर ठेवायचं आहे आणि जे एकशे आठ हिरवे मूग आहेत ते आपल्याला एका वाटीमध्ये घेऊन गणपती बाप्पांसमोर आसन घेऊन बसायचं आहे. आता आपल्याला त्या एकशे आठ हिरव्या मुगाच्या दाण्यांमधनं एक दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि तो दाणा जो आहे तो आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कापडावर ठेवायचा आहे. पुन्हा दुसरा मुगाचा दाणा आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याचबरोबर इच्छा बोलायची आहे आणि आपल्याला हा मुगाचा दाणा आपल्याला त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचा आहे. अशा रीतीने आपल्याला एकशे आठ वेळा मुगाचे दाणे आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचे आहेत. एकशे आठ वेळा आपल्याला मंत्राचा जप करायचा आणि एकशे आठ वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून ते मुगाचे दाणे जे आहेत ते आपल्याला हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवायचे आहेत. आता हे जे हिरवे मूग आपण त्या हिरव्या रंगाच्या कपड्यावर ठेवले त्याची आपल्याला एक पोटलीही तयार करायची आणि ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची आहे. त्यानंतर हात जोडून गणपती बाप्पांना आपल्याला मनोभावे प्रार्थना करायची. आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे दुःख आहेत, विघ्न आहेत, संकट आहेत, दोष आहेत ते दूर करण्याकरता प्रार्थनाही करायची आहे. अगदी पाच मिनिटाकरता ही पोटली आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळ ठेवायची. त्यानंतर ती पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि जिथे आपली मुलं झोपतात त्यांच्या उशाखाली आपल्याला ठेवायची. आता तुम्हाला एक मुलगा असेल तर ती एक पोटली त्या मुलांच्या डोक्याखाली ठेवायची. आता दोन मुलं असतील तर दोन मुलांकरता आपल्याला वेगवेगळ्या ह्या पोटल्या तयार करायच्या आणि त्यांच्या उशाखाली ठेवायचे. आता मुलं शिक्षणानिमित्त बाहेर जा गेली असतील तर हा उपाय कसा करायचा, तर आपल्याला ह्याच रीतीने हे जे एकशे आठ मु मुगाचे जे दाणे आहेत त्याची पोटली ही तयार करून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपल्या मुलांचा फोटो असेल किंवा त्यांची वस्तू असेल त्याच्यासमोर आपल्याला ही पोटली जी आहे ती ठेवायची आहे. संपूर्ण रात्रभर ही पोटली आपल्याला तिकडेच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी उठल्यानंतर स्नान करायची, देवपूजा करून घ्यायची आणि त्यानंतर ही पोटली आपल्याला तिकडनं उचलायची आणि आपल्याला ही पोटली घेऊन जायची आपल्या जवळ असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर आपल्याला सर्वप्रथम गणपती बाप्पांना दुर्वा, जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर गुळाचा नैवेद्य घेऊन गेले असेल तर तो अर्पण करायचा. त्यानंतर ही पोटली आपल्या मुलांची इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायची. अतिशय प्रभावी असा हा उपाय आणि जर आपण हा उपाय गणेश चतुर्थीच्या दिवशी केला तर त्यामुळे आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व संकट, सर्व दोष साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. कारण गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश तत्व जे आहेत ते नेहमीच्या तुलनेत एक सहस्त्रपटीने कार्यरत असतात आणि अशा वेळी जर आपण हा उपाय मंदिरामध्ये जाऊन केला तर केलेल्या उपायाचा आपल्याला शंभर पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आपल्या मनातल्या प्रत्येक मनोकामना त्वरित पूर्ण होत असतात. म्हणूनच प्रत्येक आईने आवर्जून हा प्रभावी उपाय जो आहे तो आपल्या मुलांकरता करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.